सुभाषचंद्रप महाविद्यालय जयंती आम्ही दरवर्षी साजरी करतो यावर्षीपासून सावरकर प्रतिष्ठानाची आम्ही तिथे योजना केली सावरकर प्रतिष्ठान आणि अभिनव भारत शिक्षण संस्था हे म्हणून सावरकरांचा जन्मोत्सव दरवर्षी साजरा करण्याचा ठरवलं त्या त्यानिमित्तानं एक सावरकरांविषयी त्याच्या लेखनाविषयी सावरकरांच्या त्यांच्या सामाजिक राजकीय कामाविषयी जे कोणी कार्यकर्ते जे कोणी माणूस काम करेल चांगला आणि त्याच्यामध्ये जी कमिटी नेमली ती कमिटी सगळ्या सर्वे करून त्या सगळ्याक नाव निवेल त्या नावाला त्या म्हणून त्या व्यक्तीला या दिवशी आपण दरवर्षी एक सावरकर महोत्सवाने जन्म शताब्दी महोत्सवानिमित्त एक सावरकरांचे आपल्या नेताजी सुभाषचंद्र बोस महाविद्यालयातर्फे आणि आदिनाबाद संस्थेतर्फे हे गौरव पुरस्कार देण्याच्या ठरलेला आहे यावर्षीचा पुरस्कार यावर्षीचा पुरस्कार आपले नांदेडमध्ये सावरकराविषयी आयुष्यभर यांनी सावरकरांचं सावरकरांविषयीवर काम केलं आणि थोड विचार आणि सर्वात सर्वांनी आपल्या अंदमानला अंदमानला जे सावरकर साहित्य संमेलन झालं त्या संमेलनाचे अध्यक्ष माननीय श्री शेषुरावजी मोरे यांना आम्ही या वर्षी पुरस्कार देण्याचं जाहीर केलेला आहे आणि त्यानिमित्त या दोन दिवस सावरकर जयंती महोत्सवानिमित्त दोन दिवसाचे कार्यक्रम आहेत पत्रिका आपल्याला दिलेलीच आहे अठ्ठावीस तारखेला अभिवाचन वर्धा आहे सकाळी अकरा वाजता आणि सायंकाळी पाच वाजता संगीत स्पर्धा सावरकरांची जी गीतं वगैरे जे कागले आहेत त्याच्यावर संगीत स्पर्धा आहे आणि एकोणतीस तारखेला संध्याकाळपास सहा वाजता कुकुम सभागृहामध्ये आपले सावरकरावर के काम केलेले सावरकरांविषयी ज्येष्ठ अभ्यास श्री योग योगेश चव्हाण हे व्याख्यान आहे आणि त्या व्याख्याना या कार्यक्रमाचे उद्घाटन आमचे देवदत्त दृशिक सहसंघटन म्हणजे अखिल भारतीय विद्या विद्यार्थी पक्ष हे करणार आहेत आणि या कार्यक्रमानिमित्त योगेश लोमन यांचं व्याख्यान होणार आहे आणि या कार्यक्रमातच माननीय श्री शेषी मोरे यांना आपण पारितोषिक देणार आहोत यानिमित्त या कार्यक्रमात मान्यवर सुद्धा उपस्थित राहणार आहेत त्याच्यामध्ये प्रतापराव काऊराव कोवेळीकर अमरभाऊ राजूकर आणि गुंता उप आणि या कार्यक्रमानिमित्त आम्ही एक एक नांदेडमधले आणि बाहेरचे काही आमच्या महाविद्यालयाचे गौरव पुरस्कार नेताजी गौरव पुरस्कार घेण्याचं ठरलेलं आहे त्यामध्ये नागरिक आहे आमचे आमचे विद्यार्थीच आहेत आणि त्यांनी असं नांदेडमध्ये फार मोठ्या प्रमाणाचं काम के केलं त्या त्या कामामुळे त्यांना नांदेड भूषण अशी पदवी भेटलेली आहे तर ते असे आमचे दिलीप भाऊ ठाकूर आणि इथं नांदेडमध्ये पहिल्यानेच मधुमेहाविषयी तर तुम्हाला माहिती आहे मधुमेह के महामारी आहे या मधुमेहाविषयी एकोणीशे ब्याण्णव एक्याण्णव डायटीज झाली पहिले सगळे जनरल प्रॅक्टिशनर्स होते मधुमेहाची खास प्रॅक्टिस करणारे आणि ते संतोष डॉक्टर संतोष मालपाणी येणार आणि तिसरं कॉल कृष्ण मल्हार म्हणणार तर त्यांनी त्या ए आयवर ते अप्रतिम काम केलेलं आहे की त्यांना आंतरराष्ट्रीय पुरस्कार दिनलेले आहेत त्याच्या दोन पुस्तकाला हे बऱ्याच जणांना माहीत नाही पण हे फार मुख्य काम आहे त्यांचं ते आजच्या युगामध्ये त्यांनासुद्धा हे पुरस्कार द्यायचा ठरवलेलं आहे आणि चौथा पुरस्कार डॉक्टर मुकुंद करंबळेकर प्रसिद्ध असतील लोक ज्येष्ठ नाट्य कलावंत आहेत ते जळगड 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 आहेत आणि त्यांचं काम फार मोठं आहे तर त्या कामाची दखल घेऊन आम्ही ज्या चार पाच पुस्तकं त्या दिवशी देणार आहोत तरी आपण सर्व पत्रकार बंधूंना आम्हाला सहकार्य करावं आणि लोकांपर्यंत जास्तीत जास्त या कार्यक्रमाची याची माहिती बोलून त्यांना कार्यक्रमाला प्रसिद्ध द्यावी ही तुम्हाला सगळ्यांना अपेक्षा